आजचा विषय योगावर आहे. योग चित्तवृत्ती निरोधा. त्यामध्ये योग आहे, चित्त आहे, वृत्ती आहे आणि निरोध आहे. हे चार भाग आहेत. तर चित्त म्हणजे काय? तर मन, बुद्धी, चित्त, अहंकार आपण असं म्हटलेलं आहे. अंतःकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार यावर सगळं अवलंबून आहे आपलं शरीर. तो मनुष्य कसा आहे हे कंट्रोल करणं हे अंतःकरण कंट्रोल करतं त्याला. ते मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार याचा इफेक्ट शरीरावर होतो, त्यांच्या दैनंदिन जीवनावर होतो. म्हणून भगवद्गीतेत असं म्हटलं आहे की योग कर्मसु कौशल. योग कसा आहे? कौशल्याने करायला पाहिजे. आणि समत्वम योग उच्यते. मान अपमान, जय पराजय याला समसमान मानलं पाहिजे, समत्व मानलं पाहिजे, त्याला योग साधला असं म्हणता येईल. परंतु आपण आपल्या जीवनामध्ये काही कोणी अपमान केला तर बेकार वाटतंय, मान केला तर त्याला आपण चांगलं म्हणतो. उष्ण थंड या प्रक्रिया ज्या आहेत त्या पेअर ऑफ अपोजिट ज्याला असं म्हटलं की एक असेल तर त्याबद्दल आपल्याला चांगलं वाटतंय आणि आपल्या विरुद्ध बोलला त्याला द्वेष होतो, म्हणून त्याला रागद्वेष म्हटलं. रागद्वेष म्हणजे राग म्हणजे अटॅचमेंट, ती आसक्ती आहे, आणि द्वेष म्हणजे ते नको आपल्याला. याचा आपल्याला सिलेक्शन करतो आपण, पण सिलेक्शन करणं कितपर्यंत चांगलं आहे किंवा चुकीचं आहे हे जीवन आपल्याला जगताना समजते. म्हणून रागद्वेषापासून मुक्त असलेला त्याला योगी म्हणतात. जसा ज्ञानयोग आहे, भक्तियोग आहे, त्या संन्यास योग आहे, अशा प्रकारचे पुष्कळचे योग. योग म्हणजे जुळणे. शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार याच्याशी जुळून आपण आपलं आयुष्य कसं करायचं. आपलं ज्ञान या शब्दाचा अर्थ काय की ते शब्द आहेत त्याचा अर्थ काय होतो, पण ते आपल्या जीवनात आपण आणतो का? हायड्रोजन बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब आहे, तयार केलं, हे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन आहे, परंतु त्याचा उपयोग करणे त्याला विजडम आहे. म्हणजे तीन प्रक्रिया आहे. एक माहिती आहे, दुसरं त्याचं ॲप्लिकेशन आहे आणि तिसरं त्याचा सदुपयोग करणं आहे, त्याला विजडम म्हणतात. या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यात विजडम असेल तरच त्याचा अर्थ आहे, अन्यथा त्याचा अणुबॉम्ब ज्याने निर्माण केला ओपेन हर त्यांनी म्हटलेलं आहे की हजारो सूर्य किंवा प्रकाश झाल्यानंतर ॲटम बॉम्बचं. आणि मग ॲटम बॉम्ब, मग सायंटिस्ट म्हणतात की बा आम्ही निर्माण केलं आहे. कोणी म्हणतं बा युद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. त्याने ॲटम बॉम्ब आणला आणि आपल्या देशावर टाकलं तर काय होईल, मग आपणही ॲटम बॉम्ब करा. परंतु एखाद्या सायंटिस्टने म्हटलं का की मी ॲटम बॉम्ब बनवणार नाही, ते म्हणतात नाही बा आम्हाला सांगितलं आम्ही त्याप्रमाणे करायचं. उपयोग हा तुम्हाला करायचा आहे, ते चांगल्यासाठी करायचं आहे की बेकार गोष्टीसाठी करायचं आहे हा तुमचा प्रश्न. म्हणजे तुम्ही जगात कसं वावरता हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून ज्याला मांडुक्य उपनिषदात अस्पर्श योग म्हटलं, म्हणून त्यांनी कसं बघायला पाहिजे. कोणी चांगलं म्हटलं त्याच्याबद्दल आपल्या मनात चांगली वृत्ती, बेकार म्हटलं त्याच्याबद्दल बेकार, असं नाही आहे. नदी हा सिंहाला पाणी देते आणि हरणालाही पाणी देते. सूर्य बेकार लोकांनाही चांगलं, वाईट लोकांनाही चांगलं, हे निसर्ग आहे. पण त्या निसर्गाप्रमाणे आपण वागतो का? आपण स्पर्श करतो प्रत्येक गोष्टीला आणि चिकटून जातो, त्याप्रमाणे आपल्या चलबिचल होते, चित्तात प्रवृत्ती होतात. आणि मग जसं पाण्यामध्ये एक दगड टाकला की त्याचे वलय निर्माण होतात, तसं दगड टाकल्यानंतर आपल्या चित्तामध्ये वलय निर्माण होतात. हे वलय निर्माण होऊ नये याच्यासाठी निरोध आहे. म्हणून अस्पर्श योग, ज्याला मांडुक्य उपनिषदात म्हटलं, अस्पर्श हा योगच होऊ शकत नाही असं योगाची व्याख्या सांगितली. दोन वस्तू असेल ते एक झाले तर त्याला योग म्हणतात. तो म्हणतो अस्पर्श योग मला कशाचीही नाही. आकाश आहे, आकाश आपल्याला जमिनीला भिडलेलं दिसते, आकाश कशाला स्पर्श करत नाही. आपण आकाशासारखं वागतो का? आपण जर आकाशासारखं वागत नसेल तर आपली प्रगती झालेली नाही असं त्याचा अर्थ होतो. त्याला जीवनमुक्त म्हणता येईल की कोणी आपल्याला बेकार म्हटलं, चांगलं म्हटलं, हे केलं ते केलं, ती वृत्ती आकाशाला काही परिणाम होत नाही, सूर्यावर थुंकल्याने त्याला काही परिणाम होत नाही, चंद्रावर काही परिणाम होत नाही. तसं माणसावर परिणाम कोणत्याही गोष्टीचा जर झाला नाही तर त्याला म्हणायचं. यासाठी ऐके तैमिनी ते पुस्तक आहे, त्यामध्ये असं यम नियम असं म्हटलं आहे. आता यम नियम म्हणजे तरी काय, पुष्कळ वेळेस गोष्टी येत आहे. अहिंसा आहे, नाही राहू शकत. अपरिग्रह आहे. आपण ते जर पाळतो म्हणलं तर आपलं आयुष्य संपून जाईल. आपण ते सत्य मी मगाशीच सांगितलं आपणाला की आपण गृहस्थाश्रमी असल्यामुळे आपल्या मुलासाठी, बायकोसाठी, याच्यासाठी जगण्यासाठी लटपटी, खोटं बोलणं, हे बोलणं, कोणाला फसवणं हे सुरू करावं लागतं. मग हे करता येईल का? ते मग योग करायचाच नाही का? तेव्हा कृष्णमूर्ती म्हणतात चॉईसलेस अवेअरनेस करा आणि फ्रॉम टाईम टू टाईम डोळे बंद कशाला पाहिजे? विवेकानंद किंवा बाकीचे लोक म्हणतात की तुम्ही देवाकडे डोळे उघडे ठेवून बघा ना, तुम्हाला डोळे बंद का करावं लागतात? कारण तुम्हाला त्या डोळ्यावर परिणाम होतो, चांगल्या आणि वाईट गोष्टीचा परिणाम होतो, तो सुद्धा होऊ नये याचा इतकी प्रॅक्टिस झाली पाहिजे. म्हणून ह्या ज्या आहेत ना, ह्या पहिल्या पायऱ्या आहेत. म्हणून स्पर्शयोग जो सांगितलेला आहे तर माणसाचे जीवनमुक्त त्यालाच म्हणता येईल. मग तुम्ही म्हणाला आणि माणसात आणि दगडात काय फरक आहे? दगडात काही करा त्याला काही फरक पडत नाही, निसर्गाला काही फरक पडत नाही. तर मनुष्य जो आहे तो एक तर अतिशय मूर्ख मनुष्य हे राहू शकेल किंवा एक तर अतिशय चांगला मनुष्य राहू शकेल. परंतु आपण साधक आहोत, म्हणून आपण साधक असल्यामुळे आपल्याला सगळे ग्रंथ दिलेले आहेत आणि त्याची प्रगती करायला पाहिजे आहे. आपण काही दगड नाही आणि आपण काही पूर्णत्वाला पोहोचलेले नाही. पूर्णत्व ज्याला साधलं, जसं एकनाथ महाराज आहे, ते विंचवाला अनेक वेळा वाचवतात, ते म्हणतो त्याचा धर्म आहे वाचवण्याचा, माझा धर्म आहे, मी माझा धर्म पूर्ण करणार. त्यांच्याचा धर्म त्यांनी चावत राहायचं, मी वाचवत राहायचं, त्यांनी चावत राहायचं, वाचवत राहायचं. ही आपली प्रगती झालेली नाही. म्हणजे आपण पूर्णत्वाला गेलो नाही, माझ्यावर कशाही परिणाम होत नाही, त्याला संत म्हणतात. आता तुकाराम महाराजाला वाटेल तितक्या लोकांनी त्रास दिला, मग माझ्याबद्दल त्यांनी काही म्हटलं नाही. हा स्पर्श योग आहे. ही पूर्णता आपल्याला प्राप्त झाली तर त्याला खऱ्या अर्थाने योग म्हणता येईल. संत म्हणतात दगडावर येत नाही, दगडावर काही परिणाम होत नाही. मग दोनच गोष्टी अशा आहेत, तो पूर्णत्व झालेला आहे आणि दगड आहे, त्याच्यावर परिणाम होत नाही. परंतु ह्या जे सगळे ग्रंथ आहेत हे ग्रंथ साधकासाठी, मोठ्या लोकांसाठी सांगितलेलं आहे. म्हणून शास्त्राचा अभ्यास करायचा, शास्त्राचा अभ्यास करून त्याचं ॲप्लिकेशन करायचं, त्याचं ॲप्लिकेशन करून त्याचा योग्य उपयोग कसा करायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. त्याला विजडम म्हणतात. म्हणून त्याला माझ्या दृष्टीने अस्पर्शयोग मांडव्य उपनिषदातून सांगितलेला आहे. ती वृत्ती प्राप्त होणे म्हणजे आपली पूर्ण प्रगती होणे, असं माझं मत आहे.
हा?